लोकसभेतील पराभवानंतर कोकणात संदिग्ध अवस्थेत सापडलेल्या ठाकरे सेनेचा कणकवली विधानसभेचा अद्यापही उमेदवार ठरेना. ऐन निवडणुकीच्या तोंडावर उमेदवार देऊन इच्छुकांची नाराजी थोपवण्याच्या प्रयत्नात असलेल्या सेनेला हा मतदारसंघ आता तेवढासा सोपा राहिला नाहीये. बलाढ्य भाजप आणि नितेश राणे यांना शह देण्यासाठी ठाकरेंचा कोण शिलेदार असणार याची उत्सुकता साऱ्यांनाच आहे. पाहुयात याबाबतचा खास रिपोर्ट.
कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, परंतु लोकसभेत याच कोकणात सेनेला सुरुंग लागलाय. कोकणात एकही जागा सेनेला जिंकता आली नाही. लोकसभेतील या पराभवानंतर सेनेनं धडा घेणं गरजेचं होतं, परंतु तसं होताना दिसत नाहीये. लोकसभेनंतर आता विधानसभा निवडणूक जवळ आली आहे, त्याची मोर्चे बांधणी सुरू झाली. भाजप मोठ्या ताकदीनं विधानसभेकरिता उतरली आहे. सिंधुदुर्गात मोठ्या जोमानं भाजपानं कामाला सुरुवात केली आहे. जिल्ह्यातील तिन्ही मतदारसंघात आपली वेगळी ताकद निर्माण केली आहे. या उलट सेनेसाठी महत्त्वाचा असणारा कणकवली मतदारसंघात सेनेकडून अद्याप उमेदवार ठरवला जात नाहीये. निवडणूक तोंडावर येऊन ठेपलेली असताना या मतदारसंघाचा उमेदवार ठरेना, त्यामुळे इच्छुकांसह कार्यकर्ते संभ्रमात पडले. सन 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेला 56,000 मतं मिळाली होती. भाजपच्या नितेश राणेंनी सेनेच्या सतीश सावंत यांचा 30,000 मतांनी पराभव केला. त्यावेळी केवळ एका महिन्यात सेनेच्या उमेदवाराला प्रचाराला वेळ मिळाला असताना एवढं मतदान मिळवलं होतं. निवडणुकीला कमी कालावधी मिळूनही चांगलं यश मिळालं होतं, मात्र ते मतदान सेनेला टिकवता आलं नाही. त्या पराभवानंतर सेना या मतदारसंघात बॅकफूटवर गेली. या मतदारसंघातील नगरपंचायत, ग्रामपंचायत निवडणुकीत अपेक्षित यश मिळवता आलं नाही. त्या पराभवानंतर सेनेकडून या मतदारसंघात दुर्लक्ष झालं. लोकसभा निवडणुकीत तब्बल 41,000चं मताधिक्य भाजपला या मतदारसंघात मिळालंय. आता हे मताधिक्य ठाकरे सेना कसं तोडणार या विधानसभेसाठी शिवसेनेकडून अनेक जण इच्छुक आहेत. माजी जिल्हा बँक अध्यक्ष सतीश सावंत, अतुल रावराणे, संदेश पारकर, सुशांत नाईक हे सद्यस्थितीत इच्छुक आहेत. मात्र पक्षाकडून अधिकृत यापैकी कोणाच्याही नावाला पसंती दर्शवली नाही. त्यामुळे इच्छुक असलेले सर्वजण हातचं राखूनच काम करतायत. त्याचाच फटका लोकसभा निवडणुकीत या पक्षाला बसलाय.
या मतदारसंघात भाजपनं आपलं जाळं घट्ट विणलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांसह सहकार क्षेत्रातही आपलं वर्चस्व प्रस्थापित केलंय. आमदार नितेश राणे हे 2 टर्म येथून आमदार झाले. तिन्ही तालुक्यात त्यांचं मजबूत नेटवर्क आहे. यामुळेच लोकसभा निवडणुकीत मोठं मताधिक्य भाजपला मिळालंय. हे मताधिक्य पाहता येथील निवडणूक सेनेसाठी सोपी नाहीये. त्यात नितेश राणेंसारख्या मातब्बर उमेदवाराला आव्हान देणं त्याहूनही कठीण. त्यामुळे इथं उमेदवार जाहीर होऊन कामाला लागणं गरजेचं होतं. परंतु तशी कोणतीही योजना ठाकरे शिवसेनेकडून राबवली जात नसल्यानं यंदाची येथील निवडणूकही भाजपसाठी फलदायी ठरण्याची शक्यता अधिक आहे. लोकसभा पराभवानंतर नैराश्यात गेलेल्या सेनेसाठी इथं विजय मिळवणं मोठं चॅलेंजिंग ठरणार आहे. ते चॅलेंज ठाकरे सेना पेलवणार की पराभवाची हॅट्रिक होणार हे काळच ठरवणार आहे. Shridhar Salunkhe, Kokansad live, Vaibhavwadi.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.